मीरा भाईंदरमधील केमछो डान्स बारवरती पालिकेने देखाव्यासाठी कारवाई केली आहे का असा आरोप मनसे करते. तर पालिकेला परिवहन मंत्र्यांनी बारवरती तोडक कारवाई करण्याचे आदेश दिले. पालिका मोठ्या बंदोबस्तात या ठिकाणी कारवाईसाठी पोहोचली, मात्र या बारवरती केवळ दिखाऊ कारवाई करण्यात आली. या केमछो डान्स बारवरती तोडक कारवाई करण्याची मागणी मनसेने केलेली आहे. याच केमछो डान्स बारमधून आढावा आमचे प्रतिनिधी मनोज तांबेंनी घेतला, बघूयात.
मीरा भाईंदर महानगरपालिका आणि पोलीस आयुक्तालय यांच्या माध्यमातून या केमछो बारवर आज सकाळपासूनच कारवाई सुरू होती. सध्या मी या बारमध्येच उभा आहे. एकंदर पाहिलं तर याच ठिकाणून ज्या महिला होत्या, डान्स बार महिला, त्या ये जा करायच्या. पोलिसांची भुनक लागल्यानंतर या महिला आहेत ते याच रस्त्याच्या मार्गे पळ काढायच्या. हा जर स्टेअरकेस आपण पाहिला तर या जिन्याच्या वरती या महिलांसाठी राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती आणि याच ठिकाणाहून हा जो व्यवसाय आहे तो सुरू होता. एक जर पाहिलं तर मीरा भाईंदर असेल, वसई विरार असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे बार आहेत ते बार सुरू आहेत. मात्र या बारवर कुठेतरी पोलीस प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात आहे आणि ज्यामुळे अशाच पद्धतीने हे बार व्यवसाय आहे ते या शहरामध्ये फोफवताना आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जी कारवाई करण्यात आलेली आहे ती महानगरपालिकेने तुरळक प्रमाणात जी कारवाई झालेली आहे. या महिलाच्या या ठिकाणी यायच्या जायच्या त्यांचाच रस्ता आहे आहे हा तोडण्यात आलेला आहे. मात्र हा जो बार आहे हा पूर्णतः अनधिकृत उभारण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेश गोलसम, मी मनोज तांबे, Saam TV, मीरा भाईंदर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.